महायुतीचे उमेदवार राघवेंद्र मनोहर पाटील राम भदाणे हे पासष्ट हजार आठशे त्र्याहत्तर मतांवर विजय. धुळे ग्रामीण विधानसभा निवडणुकीत काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार कुणाल बाबा पाटील यांना पराभूत करून महायुतीचे उमेदवार राघवेंद्र मनोहर पाटील राम भदाणे हे पासष्ट हजार आठशे त्र्याहत्तर मतांवर विजय मिळवला. राम भदाणे यांनी रोहिदास पाटील यांचे पुत्र कुणाल पाटील यांचा पराभव करून पासष्ट हजार आठशे त्र्याहत्तर मतांनी दणदणीत विजय मिळवला. भाजपाकडून धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून यंदा राम भदाणे यांना उमेदवारी देण्यात आली होती. राम भदाणे हे स्वर्गीय दवा पाटील यांचे नातू आहेत. स्वर्गीय दवा पाटील हे शिंदखेडा मतदारसंघातून तीन वेळा निवडून आले होते. राम भदाणे यांचे वडील मनोहर भदाणे हे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष होते. तर आई ज्ञानज्योती मनोहर पाटील ह्या धुळे पंचायत समितीच्या सभापती पदावर कार्यरत होत्या. नगाव ग्रामीण पंचायत समितीत सातत्याने सत्ता ठेवून या कुटुंबाने पंचपद आपल्याकडेच ठेवून राखले आहे. राम भदाणे यांच्या जिल्ह्यात विविध ठिकाणी शैक्षणिक व सामाजिक संस्था असल्यामुळे अनेक नागरिक व कुटुंबात जनसंपर्क ठेवला. राम भदाणे यांना याचाच फायदा यंदाच्या ग्रामीण विधानसभा निवडणुकीत झाला. धुळे ग्रामीण विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे महायुतीचे उमेदवार राम भदाणे यांनी रोहिदास पाटील यांचे पुत्र कुणाल पाटील महाआघाडी यांचा पराभव करून पासष्ट हजार आठशे त्र्याहत्तर मतांवर दणदणीत विजय मिळवला.
भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या सरकारने माझ्यासारख्या भारतीय जनता पार्टीच्या बत्तीस वर्षाच्या तरुणावर जो विश्वास दाखवला होता तो विश्वास धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या सर्वसामान्य जनतेने, मायबाप माझ्या माय मावल्यांनी, माझ्या ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांनी या तालुक्यातील सर्वात मोठा जागरूक असा तरुण मित्र, जो तरुणांचा सगळा मोठा मॉब हा माझ्या मागं होता, त्या सगळ्या तरुणांनी तो विश्वास, पार्टीने दाखवलेला विश्वास हा माझ्यावरचा तो खरा ठरवला.
आज भारतीय जनता पार्टीच्या तर्फे, महायुतीच्या तर्फे एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य जनतेने मला जो पाठिंबा दाखवला, एवढ्या मोठ्या प्रमा- प्रमाणात मतरूपी आशीर्वाद मला दिला, त्यांच्या विश्वासाला शंभर टक्के मी सार्थ ठरेल आणि त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. सर्वसामान्य जनतेच्या हिताचे सगळे कामं हे माझ्या हातून व्हावे अशी मी प्रभू चरणी चरणी प्रार्थना करतो.